नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या यूट्यूब परिवारामध्ये तुमचं परत मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, CP Mumbai police Bharti 2024 ground अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे आणि 7 तारखेला कॉन्स्टेबल आणि बँड्समॅन पदासाठी जे फिजिकल आहे मित्रांनो, हे संपणार आहे आणि त्यानंतर पुरुष उमेदवारांचं फक्त कारागृह शिपाई हे एकाच पदासाठी मित्रांनो ग्राउंड बाकी शिल्लक राहिलेला आहे. त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये अपडेट बघणार आहे. आणि त्याच्यानंतर लेखी परीक्षा कधी होणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. काही काही विद्यार्थ्यांचं ग्राउंडमध्ये जे आज ग्राउंडला गेले होते त्यांना खूप मोठा फायदा झालेला आहे, ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि जे सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो, ह्या वैयक्तिक विद्यार्थ्यांना ग्राउंडवर मिळालेली अपडेट आहे मित्रांनो. तर त्या ग्राउंडच्या अपडेट आपण तुम्हाला सांगत आहे, यामध्ये कोणतीही गोष्ट मनाने सांगितलं जाणार नाही आहे. आणि त्यामुळे जे कोणी विद्यार्थी हा व्हिडिओ बघत असतील, जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट, थोडासा आवाज तुम्हाला डाऊन वाटेल माझा आज, कारण की रात्री नाईट ड्युटी करून सकाळीच मी घरी निघालो होतो. जवळपास 13-14 घंट्याचा प्रवास करून आत्ता मी घरी पोहोचलो आहे. मुलगा दवाखान्यात ॲडमिट असल्यामुळे गावाकडे मी सुट्टीवर आलेलो आहे, त्यामुळे आज थोडंसं ट्रॅव्हलिंगमध्ये असताना कोणाला रिप्लाय देऊ शकलो नाही मी कमेंटला पण लवकर. तर हा व्हिडिओ म्हणजे कसा बनवला मी आणि का बनवला त्याचंसुद्धा कारण सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं. तर मित्रांनो, आज सकाळी प्रवास सुरू झाला. प्रवास सुरू झाल्यानंतर प्रवासामध्ये गर्दी तर गाडीमध्ये होती, जाणवलं तेव्हाच, कारण की जवळपास 50% मुलं पोलीस भरतीचेच दिसत होते. आणि ज्या ठिकाणी मी बसलो होतो तर त्याच ठिकाणी जवळपास 7 जणं म्हणजे पोलीस भरतीचे देऊन आले होते. तर ते पोलीस भरती देऊन आलेले होते, ते भेटले होते. मुंबईहून निघालो सकाळी, मुंबईला पाऊस सुरू नव्हता. त्याच्यानंतर नाशिकपर्यंत, मनमाडपर्यंतसुद्धा पाऊस नव्हता. पण जसं संभाजीनगरपर्यंत आलो, संभाजीनगरनंतर पाऊस वाढत चालला होता आणि खूप भयंकर पाऊस, जसा मुंबईला 22 ऑगस्ट ते 27 ऑगस्टपर्यंत पाऊस सुरू होता, त्याच रेंजमध्ये मित्रांनो पाऊस सुरू होता इकडे. तर असंच बोलता बोलता मी तर विषय काढला नाही अगोदर, नेमके तुम्ही पोलीस भरतीचा एक अंदाज होता माझा की पोलीस भरतीहून आलेले आहेत. पण मग त्यातलाच एक पोरगा बोलता बोलता बोलतो, यार चांगलं झालं की आपल्या पोलीस भरतीला असा पाऊस नव्हता, नाहीतर आपली खूप वाट लागली असती.
मग माझ्या ते लक्षात आलं की अरे हे पोलीस भरती करणारे होते. मग विषय निघाला. विषय निघता निघता मी पण त्यांच्यासोबत डिस्कशन करायला लागलो. ते म्हणजे मला बोलायला लागले की सर तुम्हाला एवढं कसं काय माहिती आहे? मी त्यांना सांगितलं नाही की मी म्हणजे माझं यूट्यूब चॅनल आहे की काय. की पण ते बोलले तुम्हाला कसं काय एवढं डिटेल माहिती आहे, तुम्ही पण तयारी करता का? म्हटलं नाही, मी तयारी नाही करत, मी ऑलरेडी गव्हर्नमेंट जॉबला आहे, पण एक क्युरियासिटी म्हणून विचारत आहे म्हटलं. नाही म्हणे तुम्ही एवढं नॉलेज तुम्हाला आहे, याबद्दल सगळ्या गोष्टी माहिती आहे. तर मी म्हटलं अरे नाही असं काय नाही, पण तुमचा कसा अनुभव होता? तर ते बोलले सर ग्राउंड खूप चांगलं गेलं, ग्राउंड खूप चांगलं गेलं, कारण की जेव्हा पाऊस सुरू होता तेव्हा आमच्या मित्रांनीसुद्धा ग्राउंड गेले म्हणे. तेव्हा कुठे कुठे SRPFला ज्यांना 97 मार्क्स होते त्यांचं ग्राउंड 30, 34, 35पर्यंत लटकून राहिलं म्हणे, कारण की पावसातच फिजिकल झालं, त्यामुळे 100 मीटर 1600 मीटरचा टायमिंगच निघत नव्हता. आणि ज्यांनी बाहेर ठिकाणी काय काय ठिकाणी 45, 47 मारलेलं होतं अशा मुलांचं पण 30-32वरच लटकून राहिलं. तर त्यांनी एक अनुभव सांगितला की पाऊस नसल्यामुळे जे फिजिकल होते म्हणे 2-3 दिवसापासून जे मित्र येत होते, कारण की माझे तर मित्रमंडळ कमी होते पण त्यांचे मित्र वेगवेगळ्या ठिकाणचे, तर ते म्हणे ग्राउंडमध्ये या 1-2 दिवसामध्ये पाऊस नसल्यामुळे चांगले मार्क्स येते मुलांना, 47, 43, 41, 39, 40 असे म्हणजे 40 प्लसच जवळपास येत आहे. तर त्यांनी पहिली अपडेट सांगितली लेखी परीक्षा. तर ते बोलले सर लेखी परीक्षेचं, मी म्हटलं लेखी परीक्षेचं काय आहे की नेमकी कधी होईल काय होईल? तर त्यांनी अशी अपडेट दिली की आम्ही जेव्हा तिथल्या म्हणजे जे कर्मचारी होते त्यांना विचारलं, आता एक्झॅक्ट बघा मी मनाने माहिती देत नाही, ज्या प्रत्यक्ष अनुभव ज्या ग्राउंडच्या विद्यार्थ्यांनी सांगितला तेच मी तुमच्यापर्यंत फक्त पोहोचण्याची म्हणजे पोहोचण्याचा जरिया आहे की तुमच्यापर्यंत मी पोहोचवत आहे. तर त्यांनी असं सांगितलं जेव्हा आम्ही कर्मचारी किंवा अधिकारी लोक जे होते ना त्यांना पण सर विचारलं की अंदाजे कधीपर्यंत पेपर होऊ शकतो, कारण की एक अभ्यासाच्या दृष्टिकोनातून आम्हाला गायडन्स भेटेल असं तसं. तर ते बोलले की 25च्या आत तर पेपर तुमचा होणार नाही. बघा 25 सप्टेंबरच्या आत तर पेपर होणार नाही म्हणे, कारण की तोपर्यंत पॉसिबलच नाही. म्हटलं का पॉसिबल नाही, कारण की आता 7 तारखेला जर संपलं तर तिथून 18 दिवस राहतात 25 तारखेला आणि 9-10 दिवस सफिशियंट आहे त्यांना. ते बोलले नाही सर, ते बोलले की 25 सप्टेंबरच्या अगोदर कोणताही लेखीचा पेपर होणार नाही. म्हटलं ठीक आहे. त्याच्यानंतर मी विचारलं कारागृह शिपाईचं काय आहे, कारण की आता गणपती येत आहे असं तसं. तर मी त्यांना ते विचारलं तर ते मला डायरेक्टली बोलले की म्हणे सर कारागृह शिपाई होईल का नाही ह्या 8-9 दिवसामध्ये याची गॅरंटी कमी आहे. म्हटलं असं होऊ शकत नाही, गणपतीचा काही प्रॉब्लेम येत नाही. पण ते बोलले की जेवढे कर्मचारी तिथं ग्राउंड कंडक्ट करणारे आहेत तर त्यातल्या प्रत्येक जो कर्मचारी होता त्यांच्यासोबत आम्ही वैयक्तिक बोललो, सर्व कर्मचारी चांगले सपोर्टिव्ह आहेत. तर त्यांनी असं सांगितलं की आम्हाला 9 दिवस सुट्ट्या देण्यात आल्या बोलल्या. म्हणजे सुट्ट्या म्हणजे असं की घरी जा म्हणून नाही, की 9 दिवस म्हणे आम्हाला अशा ऑर्डर आलेल्या आहेत की तुम्ही ज्या ठिकाणी आहेत कामावर तिथं सर्वांनी हजर व्हायचं आहे. याचा अर्थ जे कर्मचारी ग्राउंड कंडक्ट करत आहेत किंवा जे तिथं हजर आहेत ग्राउंडवर ग्राउंड घेताना, त्या कर्मचाऱ्यांना 9 दिवसाची ऑर्डर प्रत्येक ठाण्यामधून आलेली आहे की सर्वांनी आपापल्या ठाण्याला जाऊन म्हणजे तिथं रिपोर्ट करायचा आहे 9 दिवसात. जोपर्यंत गणपतीचा फेस्टिवल आहे तर त्या 9 दिवस जेवढे कर्मचारी तिथे ग्राउंड कंडक्ट करताना होते त्यांनी सर्वच आपल्या आपल्या पोलीस स्टेशनला जाऊन तिथं हजर व्हायचं आहे. याचा अर्थ काय की त्या पोलिसांना तिथून कार्यमुक्त करण्यात आलेलं आहे 7 तारखेनंतर. एवढी गोष्ट त्यांनी सांगितली. पहिली गोष्ट सांगितली 25 तारखेच्या अगोदर पेपर होणार नाही एवढं सांगितलं, म्हणजे तुमच्याकडे आज जर पकडलं तर 25 दिवस आहेत. त्याच्यानंतर दुसरी त्यांनी अपडेट सांगितली की कारागृह शिपाईचं ग्राउंड, मी त्यांना विचारलं कारागृह शिपाई होईल का 7-8 तारखेपासून, तर ते म्हणे सर ग्राउंड तर होऊ शकेल. त्यांनी असं नाही सांगितलं ग्राउंड होणार नाही म्हणून, पण जेवढे कर्मचारी तिथं वैयक्तिक जे होते ग्राउंड कंडक्ट करणारे, त्या तिथल्या प्रत्येक कर्मचाऱ्याला आपापल्या पोलीस स्टेशनला रिपोर्ट करायला सांगितलेलं आहे. गणपती फेस्टिवलमध्ये आपापल्या ठिकाणी हजर व्हायचं आहे. सुट्टी नाही दिलेली त्यांना किंवा घरी नाही पाठवलेलं, तर आपापल्या स्टेशनला हजर होण्याचे आदेश प्रत्येकाला त्यांनी सांगितलं आम्हाला की अशा अशा आदेश आम्हाला आलेले आहेत, त्यामुळे आम्ही इथून जाणार आहे आपापच्या पोलीस स्टेशनला. त्यामुळे आता त्यांच्या जागी नवीन जर दुसरे नवीन पोलीस समजा कर्मचारी तिथं नियोजित आणले आणि त्यांच्याकडून जर ही ग्राउंडची प्रोसेस कंप्लीट करून घेतली तर असं समजायचं की आपलं कारागृह शिपायाचं ग्राउंड ह्या दिवसामध्ये होणार आहे गणपती फेस्टिवलमध्ये. तसा तर प्रॉब्लेम यायला नाही पाहिजे, पण मुंबई जरा सेन्सिटिव्ह एरिया आहे मित्रांनो, आणि त्यामुळे कदाचित म्हणत आहे मी, म्हणजे त्यांनी जे सांगितलं त्या गोष्टीवरून की 8-9 दिवस ब्रेक देतात का का असं वाटायला लागलेलं आहे. कारण की मुंबई पुणे बघा, जो गणेश फेस्टिवल आहे आपल्या गणपतीचा, तर तो सर्वात जास्त कोकण तर आहे आणि 2 नंबर मुंबई आणि पुणे. महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी 3 ठिकाणी खूप जास्त चालतो, बरोबर आहे. आणि सेन्सिटिव्ह एरिया आहे मुंबई. त्यातल्या त्यात 2-4 दिवसापूर्वी पाकिस्तानातून अशी म्हणजे एक अफवा आलेली आहे की कोणतं तरी बॉम्ब स्टेशन आम्ही बॉम्बने उडून देणार, कारण की आम्ही रेल्वेमध्ये जॉब करतो, तर आम्हालाही सध्या ऑर्डर आलेले आहे 2 दिवसापूर्वी की सर्वांनी सतर्क राहायचं आहे स्टेशनला असताना किंवा हे असताना सर्वांना व्यवस्थित तुम्ही बघायचं आहे म्हणून, अशा ऑर्डर आम्हालासुद्धा आलेल्या आहे. आता ती किती अफवा आहे काय तर ती वेगळी गोष्ट आहे, पण अशी एक अफवा आलेली आहे की पाकिस्तानमधून अशी धमकी आलेली आहे की आम्ही मुंबईतलं एक पोलीस स्टेशन उडवणार आहे गणपती फेस्टिवलच्या दरम्यान. सो त्याची प्रिकॉशन म्हणून असो किंवा तसंही माहिती आहे तुम्हाला गर्दी खूप होते गणपतीला, ती गोष्ट असो, त्यामुळे जर 8-9 दिवसाचा ब्रेक भेटला तर काय होईल, ग्राउंड आपलं लांबेल का, लेखी लांबेल का? तर तेच एक सिक्रेट गोष्ट हीच होती की ग्राउंडबद्दल असं आलेलं आहे शिपाई ग्राउंडबद्दल की जे कर्मचारी ग्राउंड कंडक्ट करत आहेत त्यांना 9 दिवस आपापल्या स्टेशनला जाऊन रिपोर्ट करायचं आहे, म्हणजे गणपती उठेपर्यंत. तर अशी दुसरी अपडेट होती मित्रांनो. त्याच्यानंतरची खूप मोठी अपडेट सांगितली एका मित्राने त्याच्यातल्या की त्याचं वैयक्तिक सांगितलं त्याने, बाकीचं तर होतेच विद्यार्थी, पण त्याचं वैयक्तिक सांगितलं. तो बोलला, दादा माझं असं होतं की माझं ग्राउंड जेव्हा मी गावाकडे मारतो म्हणे 100चं, जेव्हा मी स्प्रिंट मारतो 100ची, तर माझं 12-10 सेकंद, 12-16 सेकंद, म्हणजे 12 सेकंद 16 मायक्रो सेकंद किंवा 12 सेकंद 10 मायक्रो सेकंदमध्ये किंवा 20 मायक्रो सेकंदपर्यंत म्हणे मी 100 मीटरची स्प्रिंट मारतो. तर तिथं माझं असं झालं म्हणे की जवळपास 15, 15.5 मिनटापर्यंत, सॉरी 15.5 सेकंदापर्यंत म्हणे माझं हे जे होतं 100 मीटरची स्प्रिंट, आणि मला फक्त 6च मार्क्स आले म्हणे. मी खूप म्हणजे एवढा एवढा म्हणजे हताश झालो म्हणे की माझं कधीच म्हणे मी 12-20च्या समोर पळालेलोच नाही म्हणे, आणि असं कसं होऊ शकतं की मला म्हणजे एवढं डायरेक्ट की जवळपास 16 सेकंद लागू राहिले 100 मीटर पळायला. कारण की तो चिपचा प्रॉब्लेम होता म्हणे. कारण की तिथं त्यांनी सांगितलं होतं की एक व्हाईट लाईन आणि एक ब्लॅक लाईन होती. मी तर वैयक्तिक ग्राउंडवर गेलो नाही, त्यांनी मला स्वतः सांगितलं एक व्हाईट लाईन होती आणि एक म्हणजे ब्लॅक लाईन होती. तिथं जोराने असं तेव्हा असं जोराने असं पंच करावा लागायचा तिथे पळताना, किंवा जोराने असा झटका मारावा लागायचा, तेव्हाच ती गोष्ट ॲक्टिवेट व्हायची म्हणे, आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम यायचा. तर माझे वाद झाले म्हणे तिथल्या कर्मचाऱ्यासोबत की माझे 6 मार्क्स येऊच शकत नाही का, माझा टायमिंग बेस्ट टायमिंग मी 12 सेकंद 10 मायक्रो सेकंद 20 मायक्रो सेकंदमध्ये पळतो आणि माझं असं होऊच शकत नाही, मला 6 मार्क्स पडूच शकत नाही. आणि मी याच्याबद्दल बोलले की मी म्हणजे, आणि तो एकच कॅन्डिडेट नव्हता, भरपूर कॅन्डिडेट होते की ज्यांच्या अशा गोष्टी 16-16 सेकंद टायमिंग येत होता 100 मीटरचा, ज्यांचा 12 येऊन म्हणजे आउट ऑफ होतं त्यांचं, असे विद्यार्थी. मग असे काय काय विद्यार्थ्यांनी कंप्लेंट केले आणि ह्या विद्यार्थ्याने मग स्वतःचं वैयक्तिक सांगितलं की मी त्यांना चॅलेंज केलं आहे की तुम्ही माझा टायमर लावून मोबाईलवर स्टॉप वॉच लावून किंवा कोणतीही गोष्ट तुम्हाला करायची तर करा, माझी तुम्ही 100 मीटरची स्प्रिंट घेतलीच पाहिजे, 100 मीटरची म्हणजे ग्राउंड घेतलीच पाहिजे, कारण की माझा टायमिंग मला माहिती आहे किती आहे म्हणून. म्हणजे कॉन्फिडन्स बघा मित्रांनो त्या विद्यार्थ्याला किती होता तर. आणि त्याने त्याच्यानंतर त्याने स्टॉपवॉचवर त्या विद्यार्थ्यांचं 100 मीटर घेतलं, तर अक्षरशः त्या विद्यार्थ्याचे 6 मार्काचे 12 मार्क झाले. आणि ज्याचा तो टायमिंग आहे, ज्या टायमिंगमध्ये तो गावाकडे पळायचा त्याच टायमिंगमध्ये तो पळाला मित्रांनो, त्याच टायमिंगमध्ये पळाला आणि त्याचे 6 मार्काचे 12 मार्क झाले. आज विचार करा, आज त्याचं ग्राउंड त्यानं मला सांगितलं 43 ग्राउंड आलं म्हणे दादा माझं. 43 ग्राउंडमधून तुम्ही 6 मार्क्स त्याचे कमी करा, त्याचं 37 ग्राउंड आलं असतं. आज जर 37 ग्राउंड आलं असतं तर तो कुठेतरी त्याच्या मनामध्ये धाकधूक असते की आपण फिजिकलमध्ये पास होऊ का न हो, लेखीसाठी पात्र होऊ का न हो. त्याच्यानंतर थोडी अशीच माहिती निघता निघता तो NTD कॅटेगरीचा निघाला, माझी कॅटेगरी NTDच आहे. मग थोडं आणखी जास्त खोलात गेल्यानंतर म्हणजे योगायोग म्हणतात अशा गोष्टी, तो माझ्या गावाच्या एकदम 12-14 किलोमीटर जवळचाच निघाला.
आणि त्याच्यानंतर मग तो मला विचारत होता, दादा तुम्हाला एवढं डीप कसं माहीत होतं आणि हे कसं माहीत होतं. आणि त्याच्यानंतर आणखी म्हणजे योगायोगाची गोष्ट अशी झाली की तो आपला सबस्क्रायबर निघाला. तर त्याला बोललो माझं एक यूट्यूब चॅनल आहे, त्यामुळे मी थोडीशी डिटेल ठेवतो. मग तो बोलला दादा नाव सांगा. म्हटलं अरे मी आत्तापर्यंत कोणासोबत वैयक्तिक शेअर केलेलं नाही मी कधीच माझं यूट्यूब चॅनल. पण तो म्हणे नाव, म्हटलं माझं स्पर्धा परीक्षा यशोमार्ग म्हणून नाव आहे. अहो, तो म्हणे मी सबस्क्रायबर आहे दादा तुमचं, मी व्हिडिओ बघतो तुमचे. तर आनंद वाटला मला की योगायोगाने एवढ्या गोष्टी घडल्या. आणि त्याच अपडेट बनवण्यासाठी मी हा व्हिडिओ, म्हणजे त्याच अपडेट तुम्हाला देण्यासाठी की त्यांनी सांगितलेलं बघा, हे सर्व अनुभव त्या विद्यार्थ्यांचे, ते 7 जण होते, एक नव्हता, आणि 7 जणांच्या या गोष्टी होत्या. आणि सातही जणांनी एवढं सांगितलं, दादा ग्राउंडला आत्ताच्या कंडिशनला मुलांना मार्क्स येत आहेत, कारण की त्याच्यातल्या एका मुलाला 47 होते, एकाला 43 होते, एकाला 39 होते, एकाला 41 होते, एकाला 40 होते, एकाला बहुतेक 48 का काहीतरी समथिंग होते मार्क्स. तर ते बोलले की दादा आत्ता सध्याच्या कंडिशनला ग्राउंड्सला मार्क येत आहे विद्यार्थ्यांना. त्यांनी तेच सांगितलं. परीक्षा आम्ही विचारलं तेव्हा हेच सांगितलं, म्हणजे आम्ही वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांना विचारलं की 25 तारखेच्या आत पेपर होणार नाही. कारागृह शिपायाचं थोडंसं म्हणे धाकधूक आहे, कारण की आम्हाला सर्वांना आमच्या स्टेशनला हजर व्हायचं सांगितलेलं आहे. आणि ग्राउंडचे असे जवळपास 16-17 कॅन्डिडेट असे होते की ज्यांचे मार्क्स 100 मीटरच्या ह्याच्यामध्ये 1600 तर नाही रिपीट झालं म्हणे, पण 100चं जे रिपीट झालं तर त्या 100च्या रिपीटमध्ये म्हणे 16-17 विद्यार्थी जेवढे होते ज्यांनी चॅलेंज केलं त्या सर्वांचे मार्क्स म्हणे वाढलेले. कोणाचे 8 होते त्यांचे 12 झाले, कोणाचे 6 होते त्यांचे 12 झाले, कोणाचे 4 होते त्यांचे 8, 10 म्हणजे 12पर्यंत झाले. अशा पण गोष्टी घडल्या बोलले. आणि हे प्रत्यक्ष अनुभव ग्राउंडमधल्या विद्यार्थ्यांचे होते मित्रांनो. याच्यातली कोणती गोष्ट मनाने नव्हती आणि एका विद्यार्थ्याची नव्हती, 7 विद्यार्थी माझ्यासमोर बसलेले होते. कोणी NTCचा होता, कोणी NTDचा होता, कोणी SBCचा होता, कोणी ओपनचा होता. विचारत होते कट ऑफ काय लागेल असं तसं. तर त्या दृष्टिकोनातून आमचं भरपूर मग डिस्कशन झालं 1-1.5 तास जवळपास. तर तीच अपडेट मी देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल. आवाज माझा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप लो वाटत असेल, त्याचं कारण सांगतो. काल म्हणजे आज संडे, काल रात्रीचा मेगा ब्लॉक असतो मुंबईमध्ये, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. त्या मेगा ब्लॉकमध्ये आमची काल वर्किंग होती. सो ती वर्किंग पूर्ण म्हणजे काल परत दिवसभर ऑफिशियल काम होतं माझं, TA form जमा करणं वगैरे, आणि आज दिवसभर 12-13 घंट्याचा प्रवास. त्यामुळं थोडं म्हणजे बहुतेक भरपूर एनर्जी कमी झालेली आहे आणि पाऊस एवढा जास्त पडत आहे की गावामध्ये अक्षरशः पाणीच पाणी झालेलं आहे. तर त्यामुळे थोडासा आवाज आज कमी असेल, तेवढं फक्त ॲडजस्ट करून घ्या. तर असा आहे प्रामाणिकपणे मित्रांनो तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला होता आणि आशा करतो आपले जसे बाकीचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात तसा हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला आवडला असेल. तर तुमच्याकडे काही जर अपडेट असेल तर बघा, कारागृह शिपायाचं जर ग्राउंड लांबलं 9-10 दिवस आहे तर तुम्ही ग्राउंड सोडायचं नाही मित्रांनो. मैदानी चाचणीची तयारी कंटिन्यू करायची आहे. पेपर 25च्या आत होणार नाही म्हणजे आपल्याकडे खूप दिवस आहे अशी गोष्ट नाही आहे. पेपर कधी होईल एक्झॅक्ट डेट त्याच्याविषयी पण अपडेट आपण एखाद्या व्हिडिओमध्ये बघूच नंतरच्या.
माझ्यासाठी जी वैयक्तिक तुमच्याकडे माहिती पोहोचणं होती की कधी पेपर होऊ शकतो किंवा ग्राउंडला काय झालं. आणि त्याच्यानंतर परत ज्यांचं ग्राउंड बाकी त्यांना पण सांगतो मित्रांनो, तुमचा जर कॉन्फिडन्स असेल की तुमचं 100 मीटर तुमचा टायमिंग, हे बघा प्रत्येकाचा ग्राउंडचा टायमिंग वैयक्तिक आपल्याला माहीत असतो की मी 100 मीटरची स्प्रिंट कितीमध्ये मारतो, मी 1600 मीटर कितीमध्ये मारतो. ओके, त्यामुळे 1600मध्ये तर डबल चान्स भेटण्याचे चान्स खूप कमी आहे, कोणाला चान्स दिला नाही त्यांनी. पण 100 मीटरमध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी कंप्लेंट केली होती आणि त्या 16-17 विद्यार्थ्यांचं हे करून त्यांचे मार्क्स वाढलेले आहेत मित्रांनो. तर तुम्हाला तुमच्या 100 मीटरच्या याच्यावर कॉन्फिडन्स असेल आणि तुमचे मार्क्स असं वाटत असेल तुम्हाला 6 आणि 8 मार्क्स नाही, आपलं 12-15 मार्काचंच आपलं रनिंग आहे 100 मीटरची, तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही करू शकता मित्रांनो. कारण की एक एक मार्क, आता बघा त्या विद्यार्थी 43 मार्क आहेत, त्याला 6 मार्क कमी असते तो 37वर आला असता, बरोबर. 37वर आला असता तर तो बहुतेक म्हणजे कट ऑफमधून कटलासुद्धा होता. आज त्याला एवढे मार्क्स आहेत की तो ओपनच्या कॅटेगरीमध्ये बसू शकतो, बरोबर. त्यामुळे या गोष्टीकडे लक्ष द्या. ज्यांना 100 मीटरवर भरोसा असेल त्यांनी बिलकुल कंप्लेंट करायला घाबरायचं नाही, तो तुमचा अधिकार आहे. आणि ज्यांचं ग्राउंड झालेलं आहे, ज्यांना चांगले मार्क्स आहेत, मी परत पहिल्यांदा सांगितलेलं, परत एकदा सांगतो, 25 प्लसवाला कोणत्याही कॅटेगरीचा असो त्यांना अभ्यास करायचा आहे, कारण की येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. ओके, पात्र तुम्ही सर्व तर होणार नाहीत लेखीसाठी, पण अभ्यास करायचा, अभ्यास वाया जाणार नाही. ग्राउंडची तयारी सुरू ठेवा. जे 40 प्लस आहेत कोणत्याही कॅटेगरीचे असो त्यांनी शुअर अभ्यास करायचा आहे. 35 प्लसवाले पण जे कोणत्याही कॅटेगरीचे असो शुअर शॉट अभ्यास करायचा आहे. ओपनवाले 40 प्लस, फिमेल 30 प्लस कोणत्याही कॅटेगरीचे असेल तर अभ्यास करू शकता. ओके, त्यामुळे अभ्यास करा. आणि मैदानी चाचणीविषयी तुमच्या काही अपडेट असतील ते अपडेट कमेंटमध्ये तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू शकता. मी नंबर शेअर करू शकत नाही मित्रांनो, हे म्हणजे खूप मला पण थोडंसं हे वाटतं. त्याचं कारण सांगतो, कारण की ड्युटी टाईम असतो, कदाचित तुमचे फोन त्या टाईमला येऊ शकतात. प्रॉब्लेम मला नंबर शेअर करण्याचा नाही आहे, प्रॉब्लेम हा आहे की मी ड्युटी टाईमला बोलू न शकलो किंवा तुमचे फोन आले किंवा ह्या गोष्टीमुळे मी संवाद नाही हो म्हणून फक्त मी त्या गोष्टी टाळतो. त्यामुळे होतोयपर्यंत मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय देतो. कॉल थोडासा माझ्याकडून ॲडजस्ट होत नाही, पण ते पण प्रयत्न करेल मी काही दिवसानंतर. ओके, तर अशी अपडेट होती, तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे. अपेक्षा करतो तुम्हाला आवडली असेल. जर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरायचं नाही. आपलं चॅनल जे कोणी नवीन इथे विद्यार्थी आले असतील बघायला, त्यांनी सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रापर्यंत शेअर करायचं आहे. परत एकदा सांगतो, ग्राउंडची तयारी बंद करायची नाही. ज्यांचं ग्राउंड बाकी आहे त्यांनी लेखीचा अभ्यास कोणीही बंद करायचा नाही, कारण की लेखी होणारच आहे. ओके, तर असा हा व्हिडिओ होता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.